भारत ही ऋषीमुनी आणि साधू संतांची भूमी. पण सातव्या आठव्या शतकादरम्यान इस्लामिक आक्रमण वाढलं आणि भारताच्या संस्कृतीत इतर संस्कृतीही मिसळू लागल्या. भाषा बदलली, पोशाख बदलले, राहणीमान बदललं, कला बदलली. त्यातच साधू संतांच्या भूमीमध्ये पीर बाबा आले. मग या सुफींचे मोठे मोठे दर्गे बनायला सुरुवात झाली. अशाच एका sufi बाबांची dargah महाराष्ट्राच्या नागपूरमध्ये, जिथे केंद्रीय मंत्री nitin gadkari यांच्यापासून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis सुद्धा माथा टेकतात, ते म्हणजे हजरत ताजुद्दीन बाबा. पण हे बाबा नक्की आहेत तरी कोण, त्यांचा इतिहास काय आणि मोठे मोठे राजकीय नेते इथे काय येतात, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. भारतातला पहिला dargah म्हणजे राजस्थानचा प्रसिद्ध अजमेर शरीफ. याच्या व्यतिरिक्त इथे मुंबईचा हाजी अली dargah, दिल्लीचा हजरत निजामुद्दीन dargah, काश्मीरचा हजरतबाल dargah अशा अनेक dargah आहेत जिथे मुस्लिम आणि हिंदू भाविक जात असतात. अशीच एक dargah म्हणजे हजरत बाबा ताजुद्दीन dargah. नागपूरचे sufi बाबा ताजुद्दीन यांना हा dargah समर्पित आहे. या ताजुद्दीन बाबांचा जन्म सत्तावीस जानेवारी अठराशे एकसष्ट ला नागपूरच्या कामठीला झाला होता. बालपणीच अनाथ झाल्यामुळे त्यांचे काका अब्दुल रहमान त्यांनी त्यांचा सांभाळ केला. बालपणापासूनच ते चलबिचल असायचे. खेळांमध्ये त्यांचं मन रमत नव्हतं आणि ते सतत हजरत अब्दुल्ला शाह यांच्यासोबत राहायचे. त्यामुळे ताजुद्दीनकडे काहीतरी आध्यात्मिक शक्ती आहे असं अब्दुल्ला शाह यांना वाटायचं. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये ते वीस वर्षांचे असताना ते नागपूर आर्मी रेजिमेंटमध्ये शिपाई म्हणून रुजू झाले. त्यांची पोस्टिंग मध्य प्रदेशच्या सागर इथे झाली होती. पण यावेळीही ते सागरचे प्रसिद्ध आध्यात्मिक व्यक्ती हजरत बौद्ध यांच्यासोबत राहायला लागले. पण याचा परिणाम नोकरीवर होऊ लागला आणि अखेर त्यांनी राजीनामा दिला. बौद्ध यांना आपला आध्यात्मिक गुरु त्यांनी मानलं. त्यानंतर त्यांनी अनेक गोष्टींचा त्याग देखील केला. घरदार सोडून ते कुठेही फिरू लागले. त्यांच्या नातेवाईकांना वाटत होतं की याचं मानसिक संतुलन बिघडलंय, त्यामुळे त्यांच्यावर उपचार करण्यात आले, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. परिणामी त्यांच्या कुटुंबियांनी हात वर केले आणि tajuddin baba तेव्हापासून Auliya बनूनच राहिले. tajuddin baba हे Auliya अवस्थेत असताना त्यांच्या कुटुंबातील लोकांनी त्यांना मानसिक रुग्ण समजून मानकापूरच्या मानसिक रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र तिथे त्यांनीच कित्येक रुग्णांना बरं केलं असं म्हटलं जातं. त्यांच्याकडून सकारात्मक शक्तीचा अनुभव मिळतो अशी लोकांची मान्यता झाली. यानंतर अनेक जण त्यांची भेट घेऊ लागले, त्यांना आपलं सुखदुःख सांगू लागले, बाबाही त्यांना आशीर्वाद देऊ लागले. अशा प्रकारे ते सर्वत्र प्रसिद्ध झाले. अगदीच प्रसिद्ध मेहर बाबा सुद्धा त्यांचे शिष्य झाले. मेहर बाबा यांनी आपल्या आयुष्याला वेगळं वळण देणाऱ्या पाच बाबांना गुरु मानलं. ते म्हणजे हजरत बाबाजान, उपासनी महाराज, शिर्डीचे sai baba, नारायण महाराज आणि tajuddin baba.
एकोणीसशे पंचवीस साली पासष्ट वर्षांचे असताना ते आजारी पडू लागले. नागपूरचे महाराज राघोजीराव भोसले सुद्धा त्यांचे भक्त होते आणि दैनंदिन त्यांची भेट घ्यायचे. tajuddin baba आजारी आहेत असं कळताच त्यांनी मोठे मोठे डॉक्टर्स त्यांच्या उपचारांसाठी बोलावले होते, पण त्याचा नाईलाज झाला आणि अखेर ऑगस्ट एकोणीसशे पंचवीसला त्यांचं निधन झालं. यानंतर त्यांच्या स्मरणार्थ नागपूरच्या वाकी येथे त्यांची समाधी बांधण्यात आली आणि dargah तयार करण्यात आला. तेव्हापासून आजपर्यंत इथे भव्य उरूस भरतो. लाखो लोकांच्या संख्येनं भाविक या दर्ग्यावर येतात. विशेष म्हणजे केंद्रीय मंत्री nitin gadkari ते मुख्यमंत्री devendra fadnavis दरवर्षी नित्यनेमानं या दर्ग्याला भेट देतात आणि चादर चढवतात. दर्ग्याला जगभरातून मोठ्या प्रमाणात देणग्या दिल्या जातात. पाहायलाच झालं तर भारतीय जनता पार्टी आणि dargah ट्रस्ट यांचे चांगले संबंध आहेत. हजरत बाबा ताजुद्दीन ट्रस्टचे चेअरमन प्यारे खान यांनीही लोकसभा इलेक्शनमध्ये nitin gadkari यांचा प्रचार केला होता. याशिवाय ताजुद्दीन बाबांच्या कुटुंबातील सय्यद तलफ ताजी यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे राजकारण्यांपासून सगळेच tajuddin baba यांचे भक्तिमंडळी आहेत. गेल्या शंभर वर्षापासून या tajuddin baba दर्ग्याने हिंदू मुस्लिम ऐक्याचं कार्य अविरतपणे सुरू ठेवलंय. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.